शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दोन लाख एक्कावन्न हजार दोनशे सत्याहत्तर महिलांना मोफत सिलेंडर. पुढले मोठे बातमी निघत आहे, राजकारणात भूकंप होणार, अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील, बच्चू कडू यांचं मोठं वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघत आहे, चिखली तालुक्याला पावसानं झोडपलं, सोयाबीन पिकाची अतोनात नासाडी, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघत आहे, कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच शेतकऱ्यांची लूट, विमा कंपनी प्रतिनिधी पंचनाम्यासाठी घेतायत प्रति पीक दोनशे रुपये. पुढली मोठी बातमी निघते, मागितलं असतं तर सगळं दिलं असतं, पक्ष तोडण्याची गरज नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीवर सुप्रिया सुळेंचं मोठं वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते, ई केवायसी न केल्यास एक नोव्हेंबर पासून रेशनचे धान्य बंद, शेवटची मुदत एकतीस ऑक्टोबर पर्यंत, अन्यथा रेशन कार्ड रद्द होईल, सरकारचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, ई केवायसी केली तरच मिळणार कापूस सोयाबीन अनुदान, एकतीस लाख शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी. पुढली मोठी बातमी निघते, वसमतला संभाजी ब्रिगेड आक्रमक, पीक कापणी प्रयोग कागदावरच केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादकांच्या खात्यावर सदतीस कोटी जमा, दीड लाख जणांना अनुदान वाटप, नगर, सोलापूर, पुणे जिल्हा आघाडीवर. पुढली मोठी बातमी निघते, तासगाव तालुक्यात नुकसान झालेले पिकांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण संतापली, मंत्रालयात घुसून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची पाटी फोडली, कुंड्यांचीही तोडफोड. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना महालक्ष्मी पावली, सोयाबीन कापूस अनुदानाची रक्कम उद्या बारा वाजता जमा होणार, राज्य सरकारकडून महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.